बालाजी महिला समूह कार्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन उल्हासात साजरा. जळगाव येथील बालाजी महिला समूह कार्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली, ज्यामध्ये मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी सो यांच्या हस्ते ध्वजपूजन करून नारळ वाढवण्यात आला. त्याचबरोबर बालाजी महिला समूहाच्या सचिव प्रियंका आयरे यांच्या हस्ते संस्थेच्या कार्यालयाचे ध्वजारोहण करण्यात आले, ज्यामध्ये संस्थेच्या सर्व महिला सभासद यांनी सहभाग नोंदवला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, त्याचबरोबर गोहे पाटील विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राचार्य, त्याचबरोबर जळगावनी गावचे आरोग्य विभाग कर्मचारी, पोलीस कर्मचारी, जळगावनी गावचे ग्रामस्थ यांनी सहभाग नोंदवला. तिरंग्याचे ध्वजारोहण करून राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले, ज्याने सर्वांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत. बालाजी महिला समूह कार्यालयाच्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या कार्यक्रमाने समाजातील सर्व स्तरामध्ये देशभक्ती आणि सामाजिक जाणीव जाणवण्याचे काम केले आहे.
भारतीय ध्वज को सलामी लेंगे, सलामी दो. एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
हाथ नीचे.